एकनाथ शिंदे गट व उद्धव ठाकरे गट अशी राज्यात विभागणी झाली तरी अहिल्यानगर जिल्ह्यातील शिवसैनिक मात्र उद्धव ठाकरे यांच्यासोबतच राहिला. याच जोरावर शिर्डी लोकसभा मतदारसंघात शिवसेनेची मशाल जोरात पेटली. भाऊसाहेब वाकचौरे यांनी दणदणीत विजय मिळवला. परंतु त्यानंतर दृष्ट लागल्यासारखी शिवसेनेची अवस्था झाली. विधानसभेला माजी मंत्री शंकरराव गडाख यांचा नेवाशातून व अनुराधा नागवडे यांचा श्रीगोंद्यातून पराभव झाला. ठाकरे गटाला अहिल्यानगर जिल्ह्यात भोपळाही फोडता आला नाही. त्याउलट पहिलीच निवडणूक लढविणाऱ्या एकनाथ शिंदे गटाने मात्र संगमनेरमधून अमोल खताळ आणि नेवाशातून विठ्ठल लंघे यांना दिमाखात निवडून आणले. आता याच दोन आमदारांच्या जोरावर शिवसेनेच्या एकनाथ शिंदे गट अहिल्यानगर जिल्ह्यात पुन्हा हातपाय पसरवताना दिसत आहे. शिंदे गटाच्या डोक्यात नेमकं काय आहे? नगर जिल्ह्यात शिवसेनेला पुन्हा पूर्वीचं गतवैभव मिळेल का? याविषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagarlive24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. शिवसेना म्हटलं की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, भगवे झेंडे आणि जय महाराष्ट्राची घोषणा डोळ्यासमोर येते. काँग्रेस व इतर पक्षांच्या सत्ता कारणातही महाराष्ट्रात मराठी माणसाचा स्वाभिमान जिवंत ठेवणारा पक्ष म्हणजे शिवसेना. स्वर्गीय बाळासाहेबांनी ती घडवली व वाढवली. बाळासाहेबांच्या एका हाकेवर अख्खा महाराष्ट्र काहीही करायला तयार व्हायचा. पण पक्ष म्हटल्यावर नाराजी आली. गेल्या 32 वर्षात शिवसेनेत थोडी थोडकी नाही तर तब्बल 5 वेळा फूट पडली. त्यातील 4 घटना या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या हयातीत घडल्या. मात्र त्याचा फारसा परिणाम झाला नाही. ठाकरे परिवाराची पकड शिवसेनेत तसूभरही कमी झाली नाही. 1991 मध्ये छगन भुजबळ 9 आमदारांना घेऊन काँग्रेसमध्ये गेले. 1999 मध्ये गणेश नाईकांनी बंड केले. जुलै 2005 मध्ये नारायण राणेंनी बंड करत शिवसेनेला जय महाराष्ट्र केला. त्याच वर्षी म्हणजे नोव्हेंबर 2005 मध्ये बाळासाहेबांचे पुतणे राज ठाकरे यांनीही शिवसेना सोडली. या चारही बंडाच्या वेळी स्वर्गीय बाळासाहेब होते, त्यामुळे शिवसेनेला जास्त फटका बसला नाही. उलट जे सोडून गेले त्यापैकी कित्येकांना पराभव पाहावा लागला. शिवसेनेत 5व्या वेळेत बंड झाले ते मात्र खूपच चर्चेत राहिले. 22 जुलै 2022 साली एकनाथ शिंदे यांनी थोड्या थिडक्या नाही तर तब्बल 40 आमदारांना घेऊन शिवसेनेला जय महाराष्ट्र करत वेगळी चूल मांडली. त्यानंतर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचं चिन्हही गेलं आणि नावही गेलं. या फुटीनंतर अहिल्यानगर जिल्ह्यातील बहुतांश शिवसैनिक उद्धव ठाकरे यांच्यासोबतच राहिले. अहिल्यानगर जिल्ह्यातील अहिल्यानगर शहर, संगमनेर, अकोले, कोपरगाव, पारनेर हे तालुके कधी काळी शिवसेनेचा बालेकिल्ला होता. मात्र गेल्या 15 वर्षात अहिल्यानगर शहर व गेल्या 2-3 वर्षात इतर तालुक्यातही शिवसेनेची ताकद कमी कमी होत गेली. नगर शहरात स्वर्गीय अनिल भैया राठोड गेले आणि शिवसेनेचा करिश्मा संपला.
जिल्ह्यातही तशीच परिस्थिती झाली. गेल्या विधानसभा निवडणुकीत तर नेवाशातून माजी मंत्री शंकरराव गडाख यांना पराभव पाहावा लागला. आता हीच शिवसेना एकनाथ शिंदे यांच्यासोबत जात असल्याचे दिसत आहे. गेल्या विधानसभा निवडणुकीत संगमनेरमधून अमोल खताळ व नेवाशातून विठ्ठल लंघे असे दोन आमदार शिंदे गटाने निवडून आणले. अर्थात हे दोन्ही नेते जरी भाजपचे असले तरी ते शिंदेच्या शिवसेनेचे आमदार आहेत. त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत या नेत्यांना आपल्या पक्षाला मोठं करण्याची नामी संधी आहे. याच नामी संधीचं सोनं करण्याचं काम हे नेते करतील अशी पक्षश्रेष्ठींची अपेक्षा आहे. त्यातच भरीत भर म्हणून गेल्या विधानसभेला ताकद असूनही ठाकरे गटाने पारनेर व अहिल्यानगर शहर या दोन्ही जागा राष्ट्रवादी शरद पवार गटाला आंदण दिल्या. त्यामुळे स्थानिक शिवसैनिकात असंतोष वाढला. त्याच असंतोषाचा फायदा शिंदे गटाने घेतला. पहिल्यांदा पारनेरमधील दिग्गज नेते माजी जिल्हा परिषद सदस्य संदेश कारले यांना शिंदे गटाने गळाला लावले. त्यापूर्वी नगर शहरातील आजी माजी नगरसेवकांनीही ठाकरे गटाची वाट सोडत शिंदे गटात प्रवेश केला होता. नगर शहर व पारनेर या दोन्ही तालुक्यातील गळती ठाकरे गटाला शेवटपर्यंत थांबवता आली नाही. दुसरीकडे गरज व ताकद नसताना ठाकरे गटाने श्रीगोंदा विधानसभेची जागा आपल्याकडे घेतली. तेथेही आयात उमेदवार अनुराधा नागवडे यांना तिकीट दिले. या निवडणुकीत नागवडे थेट तिसऱ्या क्रमांकाला फेकल्या गेल्या. या सगळ्या प्रकारानंतर शिवसैनिकांची ठाकरे गटावरील श्रद्धा कमी झाली. आता शिंदे गटाने आपले जाळे टाकायला सुरुवात केली आहे. पारनेरच्या संदेश कारले यांच्यानंतर श्रीगोंद्याचे माजी नगराध्यक्ष मनोहर पोटे, अकोल्यातील माजी उपसभापती मारुती मेंगाळ हे दखलपात्र नेते गळाला लावले. त्यातील मनोहर पोटे यांनी उपजिल्हा प्रमुख म्हणून नियुक्तीही दिली. त्यापैकी संदेश कारले व मारुती मेंगाळ या दोघांनीही बंडखोरी करत विधानसभा निवडणूक लढवली होती. त्या त्या दोघांनी 10,000पेक्षा जास्त मते घेतली होती. यावरून त्यांची त्या त्या तालुक्यातील ताकद दिसते. आता याच ताकदीचा फायदा शिंदे गट आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत घेणार आहे. हे सगळे पक्षप्रवेश ठाकरे गटासाठी धोक्याची घंटा ठरणार आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत पुन्हा महायुतीच विजयी झालेली दिसली तर नवल वाटायला नको, अशी स्थिती सध्या नगर जिल्ह्यात झाली आहे. मित्रांनो, कारले, पोटे, मेंगाळ यांच्या पक्षप्रवेशाने शिंदे गटाला फायदा होईल का? तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.